हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ, शुभ गुरुवार. तर उठली, आंघोळ झाली, देवपूजा झाली इकडे माझी, बघू शकता. आणि इकडे ते कापूरसुद्धा लावून दिलेला आहे इकडे मशनीमध्ये. तर इकडं दूध पण तापवून ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर आज माझा उपवास आहे गुरुवार, तर त्यामुळे साबुदाणा रात्रीच भिजत घातलेला होता, जेणेकरून मला मयंकच्या डब्याला देता येईल. ते सकाळी लवकर भिजत नाही म्हणून रात्रीच भिजत घातला. त्यानंतर आजचा मोसम बघू आपण. आजचा मोसम हिरवा पिरवा निळा गुलाबी आकाशी कसा आहे बघा तुम्ही आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इकडं आता आवरलेलं नाही माझं काहीच, सगळं पडलेलं आहे तसंच. फक्त आंघोळ आणि देवपूजा आणि चहा पाणी तेवढं झालेलं आहे. आणि इकडे मयंक बघू शकता, मयंक अजून झोपलेलाच आहे. तर मयंक शेठ झोपले आहेत तोपर्यंत आपले दुसरे कामं आवरावा. तर इकडं स्वामींच्या फोटोला अगरबत्ती लावली. 9:45 10:30 वाजत आलेले आहे, बघू शकता. तर चला मग.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, good morning. Sorry sorry, hello YouTube family. हा, यूट्यूब फॅमिलीच म्हणावं लागेल, कारण माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप काळजी आहे माझी, हे मला दिसते कमेंटमधून लाईव्हला आल्यावर. तर असू दे, चला नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा, पण कोणावर डोळे बंद करून विश्वास ठेवू नका. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर मी उठली, आंघोळ वगैरे केली, देवपूजा झालेली आहे आणि इकडे मयंकसाठी पण पाणी ठेवून दिलेलं आहे, पण मयंक अजून काही उठलेला नाही, झोपला आहे. तर तोपर्यंत मी त्याचा टिफिन वगैरे तयार करते, म्हणून म्हटलं चला आपला व्हिडिओ सुरुवात करून द्यावा. माझ्या व्हिडिओचं कसं असते ना, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत पूर्ण दिवसभर व्हिडिओ शूट करून घेते, थोडे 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 थोडे, मग त्याला एडिट करते, ते पण जेव्हा वेळ भेटेल तेव्हा एडिट करते आणि उद्याच्या दिवशी म्हणजे नेक्स्ट दिवशी मी ते पोस्ट करत असते. म्हणजे जसं आज आहे गुरुवार, तर गुरुवारचा व्हिडिओ तुम्हाला शुक्रवारी बघायला भेटेल. जर शुक्रवारी शूट केला तर तो शनिवारी बघायला भेटेल, जर शनिवारी केला तर रविवारी, असं. तर एक एक दिवस लेट होतात माझे व्हिडिओ, त्यामुळे समजून घ्या जरा. कधी कधी विषय काय होतो, आता मी काल एक दुपारी व्हिडिओ शूट केला होता, तो व्हिडिओ आज तुम्हाला बघायला भेटणार आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला भेटणार आहे. तर आज आहे गुरुवार, आज आहे उपवास माझा, तर साबुदाणा तर करणारच आहे. तर एक महत्त्वाची गोष्ट मला सांगावं वाटली, त्यामुळे म्हटलं चला थोडासा शूट घेऊन घ्यावं, मग नंतर आपलं कंटिन्यू कामाला लागावं. तर ऑलरेडी तसाही उशीर झालेला आहे, पण हेही बोलणं महत्त्वाचं आहे, परत मग डोक्यातून निघून जाईल. तर एक गोष्ट कळाली मला, खरंच डोळे बंद करून कोणावर विश्वास नाही करायला पाहिजे. मी परत हा विषय घेणार पण नाही बरं का, पण या व्हिडिओच्या मार्फत एकच सांगणार, तुमचं नावसुद्धा आता मला घेऊ वाटत नाही, ठीक आहे. पण तुम्हाला एवढंच सांगते, तुम्ही व्हिडिओ बघत असणार, मला चांगलं माहिती आहे, मला कोणाशी वाद घालायचेच नाही. फक्त एवढंच आहे की जो कोणी मला फसवण्याचा प्रयत्न करतो ना, मला अजिबात खोटं बोलणारे लोकं, फसवणारे लोकं आवडत नाही बरं का. जो कोणी मला फसवण्याचा प्रयत्न करतो त्याला अशीच सजा भेटते. आणि तुमच्या अगोदर पण भरपूर लोकं आले माझ्यासमोर लग्नाची मागणी घालायला आणि ते नंतर खोटे निघाले, त्यानंतर त्यांचा बँड मी असंच वाजवले. हां, तुम्हाला जर वाटत असेल तुमची इज्जत गेली वगैरे काय किंवा तुमचा अपमान केला वगैरे, तर असं काही नाही आहे. कारण लग्नाचा विषय हा मी काढला, चेहरा माझा दिसतोय, तोंड माझं दिसतोय, बोलते मी, सगळ्यांसमोर मी आहे, माझं नाव आहे, माझा चेहरा आहे, तुमचं काय, कशावरून तुमची इज्जत गेली? मला जरासुद्धा इंटरेस्ट नाही आहे. रिक्वेस्ट आहे, प्लीज मला कॉल करू नका, मेसेज करू नका. मला अजिबात तुमचं स्पष्टीकरण बी ऐकून घ्यायचं नाही आणि मला काहीच म्हणजे बोलायचंसुद्धा नाही आहे, ठीक आहे. त्यामुळे रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ पण बघू नका, लाईव्ह पण बघू नका, सपोर्ट पण करू नका आणि काहीच गरज नाही आहे. मी ते एका क्षणात ओळखून घेतली होती, पण असं वाटत होतं की माणूस अजून किती खोटं बोलतो बघावं, जेणेकरून आपल्याला तरी अनुभव येतील जगामध्ये कसे कसे लोकं राहतात. बऱ्याच काही गोष्टी तुम्ही खोटं बोललेले आहे, तर ते मला अजिबात पटलेलं नाही. तर चला, हा विषय झाला इथपर्यंत. तुमचा विषय पण लाईव्हला पण येणार नाही, इथून पुढं व्हिडिओमध्ये पण येणार नाही. बाकी जे काही आहे ते मी माझ्या यूट्यूब फॅमिलीसोबत चर्चा करणार. खरंच खरंच यार, पैसा सगळं काही नसतो म्हणतात, हे तर खरं आहे, पण जिथं पैसा लागतो तिथं लागतो पण. तर कसं आहे, आता बघा माझी यूट्यूब फॅमिली, तुम्ही काय म्हणत होते दरवेळेस की यूट्यूब फॅमिलीला जर एवढी काळजी आहे तर करिश्माच्या खात्यावर एवढे टाका तेवढे टाका. तर तुमच्या माहितीसाठी सांगू, काळजी करायला बी कोणी रिकामा नाही आहे. हे यांचा वेळ देतात, माझी काळजी करतात, माझ्याबद्दल चांगला विचार करतात, त्यांना वाटतं माझं चांगलं व्हावं कुठंतरी, तर हीच लई मोठी गोष्ट झाली. पण तुमचं सांगा ना, जेव्हा मी तुम्हाला अट ठेवली 5 लाख टाका, 2 लाख टाका, तर तुम्ही लग्न करताय ना, मग तुम्हाला असं वाटलं असतं की अरे आपल्याच बायकोच्या खात्यावर राहतील, आपण तर लग्न करून तिला आणणार आहे, मग का नाही टाकू शकत? मग जो माणूस माझ्या सेफ्टीसाठी लाख 2 लाख रुपये नाही टाकू शकत, एक विश्वास जिंकण्यासाठी नाही टाकू शकत, तो काय मला आयुष्यभर साथ देणार, काय माझा खर्च उचलणार? आणि बऱ्याच गोष्टी आहेत बारीक बारीक ज्या मला आता व्हिडिओमध्ये नाही काढायच्या, ठीक आहे. कालच लाईव्हला सगळा विषय क्लिअर झालेला आहे. बाकी आता इथून पुढं मी माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी बोलणार आहे. 1 मिनिट, फोन येतोय, आला होता. तर मला एवढंच सांगायचं आहे की ही माझी यूट्यूब फॅमिली आहे ज्यांनी मला सुरुवातीपासून सपोर्ट केलेला आहे आणि प्रत्येकाला वाटतं की माझं कुठंतरी चांगलंच व्हावं. मी लग्न हा विषय पण घेतला नसता बरं का, पण तुम्हाला सांगू माझे अनुभव आहेत भरपूर की एकट्या बाईकडे लोकं खूप वेगळ्या नजरेने बघतात, फसवायचे प्रयत्न करतात. आणि मला आता आत्तापर्यंत किती जणांनी फसवण्याचे प्रयत्न केले हे तुम्ही सगळ्यांनी बघितलेलेच आहे. त्यामुळं कोणाच्या राड्यातच पडू वाटत नाही. म्हणून मी ही अट ठेवली होती की जो खरंच लग्न करणार असेल त्यांनी त्याच्या आईवडील समोर आणावे, त्याने त्यानंतर माझ्या मुलासाठी आणि माझ्यासाठी सेक्युरिटी म्हणून त्यांनी माझ्या अकाउंटवर काहीतरी ॲल्युमिनी काहीतरी हे जमा करावी असं मला वाटत होतं. पण पुढचा व्यक्ती खोटा असतो ना, तेव्हा तो असले बहाणे देतो आणि मला खोटे लोकं अजिबात पटत नाही बरं का. त्यामुळे विषय क्लोज, लग्नाचा विषय क्लोज, ठीक आहे. भरपूर जण मला बोलले होते, भरपूर जण कमेंट केली होती, मला माहीत नाही नजर आहे काय काय मला माहीत नाही, पण दरवेळेस माझ्यासोबत असंच होते. मी कुठंतरी माझी गोष्ट शेअर केली आणि चांगली गोष्ट आहे, उलट चांगली गोष्ट आहे की मी हे शेअर केलं. जर मी शेअर केलं नसतं आणि असंच लपून लग्न केलं असतं मग फसली असती तर मग काय झालं असतं.
त्यामुळं मी प्रत्येक गोष्ट शेअर करत असते, जेणेकरून उद्या मला कोणी बोलणार नाही की तू आम्हाला सांगितलं होतं का असं. तर मी शेअर केलं ते चांगलंच झालं मला तरी वाटतंय. बाकी माझ्या यूट्यूब फॅमिलीचा सपोर्ट आहे, तुम्ही काही लोड घेऊ नका. आणि मला अजिबात म्हणजे एवढी काही अटॅचमेंट झाली नव्हती की मी लगेच रडत बसीन किंवा मग असं झालं तसं झालं, दरवेळेस माझ्यासोबतच का असं होतं. तर ठीक आहे, देव आहे ना त्याचीच परीक्षा घेतो ज्याच्यामध्ये ती सहन करण्याची क्षमता असते. ठीक आहे, तर मला इथून पुढं कोणाकडूनही काही अपेक्षा नाही. जो व्यक्ती खरा असेल तो समोर येईल, त्याच्या आईवडील समोर आणेल, मग बोलेल, सगळे पुरावे दाखवून बोलेल. आणि हो, आता तर 100% अट ठेवणारच. पुढचा व्यक्ती खरा असेल ना तर त्यांनी खरंच आमच्या नावावर काहीतरी सिक्युरिटी टाकावी, तरच आम्ही लग्नाचा विचार करू, नाहीतर काही गरज नाही आहे. मी स्वतः कमवून खाते, जसं चालायचं तसं चालेल. माझा कोणत्याही पुरुषावर अवलंबून राहायची मला गरज नाही आहे. मी इथून पुढं होईल तेवढा प्रयत्न करणार आहे की काहीतरी काम करणार, कुठं ना कुठं डोकं लावणार, पण मी चार पैसे स्वतः कमवणार. ठीक आहे, कोणाकडून काही अपेक्षा नाही, कारण अपेक्षा केल्यावर हे असं होतं आहे आणि पुढच्या व्यक्तीने ते गैरसमज करून घेतला. आता पुढचा व्यक्ती जर एवढा अधिकार गाजवतो आहे की मी करणारच आहे, एवढा विश्वास दाखवतो मी करणार आहे, मग त्याला खर्च करायला काय प्रॉब्लेम होता बरं? त्याच्यावरूनच कळलं मला, जो व्यक्ती स्वतःचा, जाऊ द्या आता परत परत तेच होईल. तर बाकीचा विषय ते लाईव्हला क्लिअर झालेला आहे. व्हिडिओमध्ये मला काही बोलायचं नाही, इथून पुढं तुमचं नावही येणार नाही व्हिडिओमध्ये, विषय घेणार नाही, लग्नाचाही विषय घेणार नाही. तर चला, मला उशीर झालेला आहे, मी माझं आवरते, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, बाकीचं मी बोलते नंतर. ठीक आहे, तर बोलू थोड्या वेळाने. तर चला मग करा कंटिन्यू. तर फ्रेंड्स, मी इकडं साबुदाणा करत आहे. हे बघा, हे साबुदाणा आहे, शेंगदाणे भाजून काढले, हे बटाटे कातलेत आणि इकडं तेल टाकलं आहे कढईमध्ये. हा उपासाचं सेपरेट मीठ, ते भाजीचं मीठ. हे इकडं आंघोळीला पाणी ठेवलं आहे मयंकला आणि फायनली मयंक उठलेला आहे. टुकूर टुकूर उठा, चला. हां, तर चला मग आता 10:45 वाजले, मी पटकन साबुदाणा करते. कोणाचा फोन आला बाई? तर फ्रेंड्स, साबुदाणा झाला आहे आमचा. या साबुदाणा खायला लय जरा जास्त भिजत घातलं, खायचं दिवसभर मग काय आता. तर चला, अशा पद्धतीने आपला साबुदाणा रेडी आहे. इकडे शेंगदाणे टाकायचे फक्त. हो हो, खा ना, लय मोठं केलंय, खा. साबुदाणा जास्त आहे त्यामुळे शेंगदाणे जास्त लागले. तर चला, कोण कोण गुरुवारचा उपास धरते करा कमेंट पटापट. मयंकचा आवरायचं, उशीर झालेला आहे. ए आवर, चल पाणी टाकते, आंघोळ. तर फ्रेंड, साबुदाणा रेडी आहे, या साबुदाणा खायला. आणि इकडं मयंकचा टिफिन पण रेडी आहे. तर चला, आता आवरलं आहे लवकर आज माझं. तर आता साबुदाणा खाते, पहिले खाऊन घेते आणि मग मयंकला सोडून देते. मयंक मला म्हणतो इकडे बसणार आहे बाबा, तिकडे कुठं बसला?
हा, मजा येते. तसं नको करू. तर मयंक मला म्हणतो, तू आधी खाऊन घे आणि मग नंतर मला सोडून दे. किती काळजीचं आहे बघा. तर हे लॉकेट बघताय तुम्ही, हे लॉकेट मयंकला द्यायचं आहे आणि त्याच्या गळ्यातलं लॉकेट मला घालायचं आहे. मला हे स्वामींचं लॉकेट आहे, तुम्हाला सांगितलं होतं, कोणतरी दिलंही मला, तर ते मी मयंकच्या गळ्यात घालून देते आणि त्याच्या गळ्यातला मी घालते. हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर आले मी मयंकला शाळेत सोडून. तर माझं काय म्हणणं आहे, जे होतं आहे ना ते चांगल्यासाठीच होते आणि जरी कोणाची नजर लागली असेल तर चांगलीच गोष्ट आहे, कमसे कम रियालिटी तर समोर आली. मला असे खोटे बोलणारे लोकांना अजिबात पटत नाही. सांगायचं एक, करायचं एक, असतं एक. जे आहे ते तोंडावर सांगावं माणसानी, खोटं कशाला बोलायचं? काहीच कळत नाही बाबा, कसे कसे लोक दुनियामध्ये भरले आहेत. ते असू द्या, पण बोचऱ्या तू जास्त खुश नको होऊ, ठीक आहे? माझं लग्न व्हायचं होईल, नाही व्हायचं नको होऊ, जसे दिवस येतील तसे काढील, पण तुला तर आता चान्स नाही देणार. लय चान्स दिले, लय चान्स तू गमावले आणि तू काहीसुद्धा करून दाखवू शकला नाहीस. त्यामुळे तू जळू बी नको चांगलं होत असेल तर, आणि वाईट होत असेल तर रडू बी नको, ठीक आहे? जसं व्हायचं तसं होऊ दे माझं. तर चला मग आवरते आता कामं. हे सगळे कामं पडलेले आहेत. असा विचार चाललेला आहे माझा व्हिडिओ शूट करायचा, एखादा कॅमेरामॅन लावायचा आणि व्हिडिओ शूट करायचे. पण कॅमेरामॅनला पैसे द्यावं लागतात ना राव चांगले चांगले व्हिडिओ शूट करायला. तरी पण एक ट्रायल म्हणून व्हिडिओ शूट करणार आहे. तर बघू, आज जाणं जमलं तर आज जाणार आहे व्हिडिओसाठी, इंस्टाग्रामसाठी कॅमेरामॅन लावायचा मला व्हिडिओ शूट करायला. तर आता आवरते कामं, व्हिडिओ एडिट करायचा, व्हिडिओ टाकायचा कालचा. आणि हो, कालच्या व्हिडिओमधून भरपूर गैरसमज होऊ शकतात, तर असं करून घेऊ नका, कारण माझा एक दिवसा लेट व्हिडिओ येतो, तर समजून घ्या, ती सिच्युएशन समजून घ्या. रिक्वेस्ट आहे. बाकीच्या गोष्टी तुम्ही लाईव्हला बघा, लाईव्हला सगळं काही मी क्लिअर केलेलंच आहे आणि त्या व्यक्तीलाही सांगून दिलेलं आहे पुढचा की मला आता अजिबात कॉन्टॅक्ट करायचं नाही, मला सफाई पण ऐकून घेण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे आणि काही सांगण्यामध्ये पण इंटरेस्ट नाही आहे, बोलण्यामध्ये पण इंटरेस्ट नाही आहे. बस झालं, ते कळलं सगळं. समजने वाले को इशारा काफी. जे होते ते चांगल्यासाठी होते. बरोबर बोलत होती यूट्यूब फॅमिलीचे लोक की का कसं असतं मित्रांनो, तुम्हाला सांगू का, पैशापेक्षा नेहमी प्रेमाला व्हॅल्यू दिली आहे, त्यामुळे दरवेळेस माझ्यासोबत असं होतं. मी विचार करते, चल पुढचा व्यक्ती चांगला असेल, कमसे कम जीव तरी लावल, रिस्पेक्ट तरी करेल आणि ह्या सगळ्या गोष्टी. पण नाही, यांना आहे ना अशांना असंच याच्यामध्ये ठेवायला पाहिजे. यांना बरोबर ते दाजी पण बरोबर बोलले होते, जोपर्यंत कोणी एखादं म्हणजे सेक्युरिटी म्हणून जमा करत नाही तोपर्यंत कोणावर विश्वास करायचा नाही. हे लोक असेच राहतात. मला भरपूर समजवून सांगितलं होतं. बाकीचा विषय तुम्ही लाईव्हला बघू शकता. तर तरीही माझं काय म्हणणं होतं, नाही पैशापेक्षा प्रेम इम्पॉर्टंट, पण पैसाही किती इम्पॉर्टंट आहे ना हे कळलं आज. खरंच पैसा इम्पॉर्टंट आहे आणि पुढचा व्यक्ती जो करणार असेल ना, खरंच इंटरेस्टेड असेल ना, तर तो 100% काहीतरी सेक्युरिटी टाकेलच माझ्या नावावर. कारण जो व्यक्ती एवढं सगळं हे करू शकतो, एक्सेप्ट करू शकतो, मग तो सेक्युरिटी का नाही टाकू शकतो, हाही मोठा प्रश्न आहे.
तर असू द्या, चला आधी व्हिडिओ एडिट करते, टाकते, परत व्हिडिओ राहून जातो. हा व्हिडिओ काय आपल्याला दिवसभर शूट करायचा आहे. तर चला मग भेटू थोड्या वेळाने, तुम्ही करा कंटिन्यू. आता एवढं सगळं आवरून घेते, व्हिडिओ टाकते आणि मग बोलू आपण, ठीक आहे. तर चला. हॅलो फ्रेंड्स, तर आवरले माझे सगळे कामं, झाडून पुसून काढलं, कपडे धुवून टाकलेत. त्यानंतर इकडे बघू शकता भांडे कुंडे पण घासून झालेत, किचन ओटा पण साफ झाला. आता काय काम नाही मला. तर इकडं गाडीमध्ये गाणे लावत कामं करत बसली होती मी. आता माझे सगळे काम आवरले, तर मला एक गोष्ट सांगावी म्हणलं. लय मज्जा वाटते नाही का माझ्या हेटर्स लोकांना, माझ्यासोबत काही वाईट झालं तर लय आनंद होतो त्यांना. तर त्या ॲस्ट्रोटॉकवर गेलती, ते ॲस्ट्रोटॉकवाले म्हणतात काय म्हणे बाई, नवऱ्याचा सुख नाही आहे नशिबात, नवऱ्याचं प्रेम नाही भेटू शकत, माझ्या कुंडलीमध्ये साप बसला आहे, बोचऱ्या साप. <laughs> तर त्याच्यामुळं माझं काही कुठं जमना, जमण्यासारखं असेल तरी तुटते काही ना काही का बहाणे निघून. तर आता 4 वाजलेत, 4:30 वाजलेत, आवरलं सगळं आणि बसली आता निवांत. मयंकला घ्यायला जायचं आहे, परत गहू आणले नाहीत अजून, त्या दिवशी गहू आणायचे. तर कामाकामात विसरली मी. आता जाते आता मस्त. अरे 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 अरे, तर वेळेस काहीतरी असंच होतंय बघा. आज गुरुवार आहे, आज गिरणी बंद राहते, गहू आणून पण काही फायदा नाही, दळून भेटणार नाही, गिरणी बंद राहते. चलो द्या, असंच मॅनेज करावा. तर आता बघते, आता निवांत आहे ना, थोडा वेळ टाईम आहे माझ्याकडं, तर मी ते हे बघते झोमॅटोची ID open होते का माझी. ओपन झाली ना तर ट्राय तर नक्की करील, होऊ नको होऊ, ट्राय करील. आणि जर झालीच ID चालू झाली तर मग आपलं झोमॅटो काम करील. बाबा नको कोणाच्या भरोशावर बसायला बाबा, लोकं असं फसवण्याचे प्रयत्न करतात, दरवेळेस मीच सापडते काय माहिती यांना फसवायला. तर पण एवढी एक गोष्ट खरी आहे बरं का, फक्त प्रयत्न करणारे प्रयत्न करू शकतात, पण फसवू कोण नाही शकत मला. त्या गोष्टीचा लई गर्व आहे. कारण माझा हा स्वभावच मला फसवू देत नाही. माझा स्वभाव एवढा रागीट आहे ना, मला अजिबात खोट्या गोष्टी पटत नाही, अजिबात असल्या बनवाबनवीची उत्तरं पटत नाही. जिथल्या तिथं रोखठोक तोंडावर बोलते ना, हाच माझा स्वभाव मला कुठं फसू देत नाही. हां, जेव्हा मी लई साधीभोळी होती, जेव्हा मला काही कळत नव्हतं, लोकं इझिली फसवायचे राव. मला प्रत्येक नात्यामध्ये धोकाच भेटलेला आहे, प्रत्येक नात्याने मला धोका दिलेला आहे. त्यामुळं मला कोणी ना कोणी फसवायचंच, सगळीकडे धोकाच खाल्लेला आहे, कोणीच चांगलं निघालं नाही माझ्या आयुष्यात. पण जे आहेत ना, काही काही लोक आहेत ज्यांना मी अजून सोशल मीडियावर दाखवलं नाही आणि दाखवणारही नाही. मी चांगला अनुभव घेतला आहे बरं का. माझं प्रत्येक सोशल मीडियावर दाखवलेलं नातं हमखास तुटलेला आहे. त्यामुळं नको बाबा, जे जीवाचे आहेत ते असेच राहू द्या, देवाकडे प्रार्थना करते. तर असू द्या, माझ्या कुंडलीमध्ये लग्न नसू द्या, माझ्या कुंडलीत नवऱ्याचं प्रेम नसू द्या, काही नसू द्या, बोचऱ्या साप तर आहे ना लक्ष ठेवायला. जरा कुठं चांगलं व्हायला दिसलं की बोचऱ्याची नजर लागते. <laughs> तर असू द्या, मजाक केलं. मजाक म्हणजे ते ॲस्ट्रोटॉकवाले म्हणत होते 2026पासून 2028पर्यंत तुमचं लग्न कधीही होऊ शकतं. आलं तर 2026च्या सुरुवातीला तुमच्या लाईफमध्ये चांगला लाईफ पार्टनर येऊ शकतो. काय म्हणत बाई, मी गेली होती तेव्हा ॲस्ट्रोटॉकवर, तेव्हा सांगत होते मला, म्हणे 2026च्या सुरुवातीला तुमचं लग्न जुळू शकतो. तुमच्याही बाजूनी प्रयत्न पाहिजेत, तुम्ही प्रयत्न करत नाही. भरपूर तुम्हाला लग्नाला मागण्या येतात, पण तुम्ही ते काय म्हणता एफर्ट्स लावत नाही म्हणे मला म्हणे. मग जिकडे एफर्ट्स लावायला गेलं की हे असले एफर्ट्स निघतात. आता काय करावा सांगा. आपणच एफर्ट्स लावून काय होत नसते, पुढच्यानी बी तेवढे एफर्ट्स द्यायला पाहिजेत ना आपल्याला. त्याच्यामुळे नको बाबा, देवा वाचव रे बाबा अशा लोकांपासून. माझ्यावरच नजर राहते सगळ्यांची. हां, कुठं फसते का, फसते का, नाही फसणार. करिश्मा म्हणतात मला, नाद नाही करायचा. हां, धन्यवाद. <laughs> तर चला मग भेटू थोड्या वेळाने. आता मी बघते आपली ती ID फिडी चालू होते का. बडबड करून काही फायदा नाही इथं. बाकी लोक समजून घेणार आहे ते समजून घेतात, काही लोक येऊन वाईट कमेंट बी करून जातात, त्याचा बी डोक्याला ताणच घेत बसा. भरपूर ताण असतं माझा मागं ऑलरेडी. कमेंट चांगले करत जा मित्रांनो, ठीक आहे. तर चला आता तयारी करायची आणि निघायचं. ते तेवढं IDचं बघते काय आहे तर काम करून दाखवेल बरं का मी तुम्हाला. बाकी तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट आणि प्रेम राहू द्या. तर चला मग बोलू थोड्या वेळाने, करा continue. Hello friends, welcome back. तर आवरलं माझं, आता मी चालली आहे. आता टायमिंग झालं आहे मयंकला आणायचा. तर आज गुरुवार होता ना, तर आज उपवास होता माझा. मी साबुदाणा तर केलं होतं, पण मला काय खाऊच नाही वाटलं बाबा साबुदाणा. आज काय झालं काय माहिती, असून बी खाऊ नाही वाटलं. मागच्या वेळेस नव्हतं तर खाऊ वाटत होतं. असं असतं, भेटतं तर कदर नाही, नसलं तर रडतं, है ना. तर ही गोष्ट प्रत्येक गोष्टीला लागू होते बरं का, असू द्या. तर चला माझं आवरलं, आता मी निघते आणि आल्यावर खीरपुरी बनवणार आहे. आज उपवास आहे म्हणून तर खीरपुरीची रेसिपी मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर व्हिडिओ में बने रहो एंड तक. चला मग.
तर फ्रेंड्स, सगळे कामं आवरले आणि मयंकला घ्यायला गेली शाळेत. मयंकला आणलं, मयंकला घेतलं आणि तसंच गेली भाजीपाला घ्यायला. मला भाजीपाला आणायचा होता थोडा थोडा. केळी पण संपले होते, केळी पण घेऊन यायचं होतं. माचीसचा डबा पण नव्हता, माचीस बी संपले होते, म्हणून एक माचीसचं पॅकेट आणला. त्यानंतर भाजीपाला आणला थोडा थोडा. टमाटर ते सगळे लई महाग आहेत बाबा. त्यानंतर इकडे बिस्किट पण आणले, बिस्किट पण संपले होते. तर लईच महाग आहे बाबा इकडं पुण्याला, काय सांगावं तुम्हाला. 60 रुपये किलो टमाटर आणि हे 60 रुपयाची केळी बघा. तर केळी आणलेत आणि हे सगळं आता भाजीपाला सगळा निवडून काढायचा, कोथिंबीर वगैरे निसून ठेवायचं. आणि बीट आणलेत, मयंकला बीट खायला आवडतात, मला तर अजिबात नाही आवडत बाबा, उलटीच येते ते बीट खाल्ले की. तर मयंकला आवडतात, चांगली गोष्ट आहे. कचर कचर सगळे खाऊन टाकले होते त्या दिवशी त्यांनी, तर त्याच्यासाठी आणलेत बीट मी.
हे ना मयंकला मी चैन करून दिली ती बघा. तर ही चैन काढून मी ही चैन मी वापरणार आहे आणि ही चैन मयंकला देणार आहे ना.
म्हणजे ही चेन मला आणि ही चेन तुला, ही वाली माझी तुला.
चैन हो हां ही छान दिसते ना, हे बघ
किती छान दिसतीस तू त्याच्यावर,
है ना. ती तुला देऊ का?
चांगली दिसेल मला.
पूर्ण चैनच नाही रे, ती चैन भारी आहे तुझी, ही चैन जरा जाड आहे.
नको, राहू दे तुला, ही लय भारी आहे तुला.
मला राहू देऊ, एवढी काळजी तुला? नको नको, माझी माझीच बरी आहे.
राहू दे.
फक्त लॉकेट चेंज कर, दाखव इकडं, तुला नाही खोलता येणार, देशील तोडून.
माझं लॉकेट मित्रांनो, हे बघा, मला स्वामींचं लॉकेट दिलं मम्मीनी आणि मम्मीला माझं घेतलं.
धर, टाकू इथं, दाखव.
हे बघा मग.
अरे रे दे ना, कुठे?
ठीक आहे. आणि मम्मीला हे छोटंसं घेतलं दिल.
एवढा बारीक तुझा आवाज जाईल का बरं त्यांना?
हे बघा, मम्मीने छोटंसं दिल घेतलंय. 6:30 वाजले. तुला घालू?
ते हे बघा, हे मयंकला देते मी आजपासून मयंकच्या गळ्यात स्वामींचं लॉकेट.
का ग? का ग?
स्वामी तुझी रक्षा करतील,
तुझी?
माझी बी करते. तुला पाठवलं ना माझी रक्षा करायला स्वामींनी, है ना? तर हे माझं ऑलरेडी होतं, हे पॅन्डल मी केलं होतं बघा, ते हे ऑलरेडी होतं.
लय छान दिसतंय.
हरवू नको.
ते कुठं हरवलं?
स्वामींना म्हणा रक्षा करा माझी.
फ्रेंड्स, हे बघा कसं दिसतंय सांगा.
छान दिसते.
आणि तुझं बघू दे आता मी कसं दिसतं. चेन बी बदलून घ्यायची.
चैन बदलून घ्यायची, आपण लय लखपती नाही ना भाऊ.
अरे तसं नाही, ही चेन मला
हां नको, तीच बरी दिसते तुला. तर हे बघा, हे पॅन्डल घातले मी, हेच बरं दिसतंय आपलं, ते त्याला बरं दिसतंय.
बघू.
हां, असं लपून ठेवायचं काय.
तू बी लपवून ठेव तुझं.
तर चला मग. तर फ्रेंड्स, आज मी करणार आहे शेवयाची खीर आणि पुरी. तर हे शेवया काढल्यात वाटीमध्ये आणि त्यानंतर ड्रायफ्रूट्स पण आहेत, तूप पण आहे, साखर पण आहे. तर सर्वात अगोदर हे तूप आहे गोवर्धनचं, म्हणजे रेडीमेडच तूप आहे, हे काही ओरिजिनल नाही आहे, ते दुकानात भेटते ते वालं. तर सर्वात अगोदर मी तूप तव्यावर टाकून घेतलं आहे, ओरिजिनल तूप असेल तर बातच की आहे मग. त्याच्यानंतर मी इकडे शेवया तव्यावर मस्तपैकी शेवया लाल होऊस्तोवर भाजून घेतल्या. इकडे बघा मयंक पण बदाम खातोय, स्वामींचं तारक मंत्र लावून दिलं आणि मयंक म्हणत होता बघा बघा माझ्या गळ्यामध्ये स्वामींचं लॉकेट आहे. तर तारक मंत्र लावून दिलं, छान वाटतंय, असं डोकं शांत राहतंय तारक मंत्र ऐकलं की. तर फायनली अशा पद्धतीने मी इकडं शेवया भाजून घेतल्यात, लाल करून घेतल्यात चांगल्या आणि साखर पण काढून ठेवली आहे वाटीमध्ये. आता हे आपण टाकणार आहोत उकळत्या दुधामध्ये. त्यानंतर आपण टाकलेली याच्यामध्ये साखर आणि काजू बदाम, सॉरी काजू तर नव्हते पण बदाम मी याच्यामध्ये कुटून घेतलेले आहे खलबत्त्यामध्ये, ते आपण थोड्या वेळ उकळी आल्यानंतर टाकणार आहोत. तर दुधाला उकळी येऊ द्यायची छान मस्त, साखर आणि हे शेवया टाकून घ्यायच्या भाजलेल्या.
तर अशा पद्धतीने मी खीर करत असते शेवयाची. तुम्ही कशी करता ते मला नक्कीच सांगा. त्यानंतर आपण मनुके आणि बदाम टाकू. तर अशा पद्धतीने खीर तयार आहे आपली. आणि त्याच्यानंतर म्हणलं चला लगेच लगे हात आपण पुरी पण करून घेऊ. तर मी इकडं खीरला उकळी आलेली होती. त्यानंतर मी याच्यामध्ये बदाम आणि मनुके टाकून दिले. वेळेवर काजू नव्हते. जेवढे पण ड्रायफ्रूट्स असतात ना सगळे चालतात खीरला. तर माझ्याकडे जेवढे होते तेवढे ते मी टाकलेले आहेत. बाकी याच्यामध्ये ते पिस्ता वगैरे, त्यानंतर ते असतं ना बरंच काय काय असते बाबा बघा, तर ते सगळं टाकायचं. त्यानंतर मी इकडं लागली आहे पुऱ्यांच्या तयारीला. तर मस्तपैकी पुऱ्या करणार आहे मी आता. तर ऑलरेडी मी पुऱ्या लाटून ठेवलेल्या होत्या. जेवढ्या लाटून ठेवल्या तेवढ्या आधी काढून घ्यावं म्हणलं. तर मला फक्त नाकच नाही तर पुरीसुद्धा फुगवता येते बरं का. बघा कशी फुगली, फुगली का नाही पुरी. तर अशा पद्धतीने मस्त टमटम पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. आणि आज पुरी आणि खीर एवढंच आहे जेवणामध्ये, बाकी काही विशेष नाही.
या फ्रेंड जेवण करायला खीर पुरी, दुपारचा साबुदाणा होता, लोणचं लागते आम्हाला. हां बोलो.
क्या बोलू?
या फ्रेंड जेवण करायला म्हण ना.
आओ फ्रेंड्स खाना खाने के लिए.
बरं धन्यवाद.
हिंदी भी येते.
चलू द्या. या फ्रेंड जेवण करायला. आता मी जेवण करतो आणि मग लाईव्हचं टायमिंग होतं आहे आमच्या, मग आवरायचं आणि यायचं लाईव्हला. तर चला मग. हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर मस्त आमचं जेवण वगैरे झालं. आता खीरपुरी खाल्ली आणि आता शिक बसलो निवांत. आता शिक 8:30च वाजले आणि लाईव्हचं टायमिंग अजून झाला नाही. भांडे कुंडे घासून ठेवले तोपर्यंत रात्रीचे भांडे रात्रीच घासून घेतले की बरं असतं. इकडं दिवा अजून बी पेटतोय. तर चला आता आमचा लाईव्हचं टायमिंग होणार, मग मी लाईव्हला येणार. आणि मग असा गेला आमचा आजचा दिवस. तर मी सहज बसली कमेंट वाचत होती. तर मला एक कळत नाही बाबा काय प्रॉब्लेम काय, काही काही लोकांना माझ्यापासून लईच प्रॉब्लेम आहे वाटतं. मला काही समजत नाही का बरं माझ्या मागं लागतेत. एक बुजगावण्या म्हणे हिला लग्न सोडून दुसरा काहीच विषय नाही. अरे बाबा लग्न होईपर्यंत मी लग्न लग्नच करणार. तुला काय करायचं आहे सांग. तुला काही प्रॉब्लेम आहे का? का तुला माझा खर्च उचलावा लागतो का काय बाबा? मला काही कळतच नाही का बरं लोक एवढं माझा विचार करतात काय माहिती. <clears throat> तर अजून एक स्वाती नावाची बाई आहे. ती बाई काय बाई, ती निगेटिव्ह कमेंट करते का पॉझिटिव्ह करते मला तिचं तिलाच कळत नसणार तर मला काय कळणार. तर ती बाई म्हणते झोमॅटोमध्ये तू जेव्हा काम करशील तेव्हा तुला बघणार नाहीत का लोक? अगं बया थोडंसं तरी विचार कर गं बाई, कशाला मला उत्तर द्यायला लावते माय. एका ठिकाणी बसून काम असतो का? डिलिव्हरी पार्टनर कळतं का तुला? एका ठिकाणी बसून काम असतो? कोण माझ्याकडे एकटक बघतच बसायला आणि कोणी येऊन मला वाईटच बोलत बसायला. इथून पार्सल उचलायचं आणि तिथं द्यायचं, तोपर्यंत संपला विषय. काय बाई तू विचार करून बोलत जाणं जरशी. आणि राहिली गोष्ट सोशल मीडियाची, तर सोशल मीडिया कधीही बंद होणार नाही, कळलं? सोशल मीडिया एक ॲप गेला की दुसरा ॲप येऊन टपकतो. जसं की एक्झाम्पल काय बाई, टिकटॉक होता, टिकटॉक नंतर इंस्टाग्राम आला. तर I think Instagram आधीपासूनच होता वाटतं, पण मग तरी पण इंस्टाग्राम आला. त्यानंतर हे यूट्यूब तर जेव्हापासून मोबाईल बनले तेव्हापासून यूट्यूबच बनलेलं आहे. ते यूट्यूब ते मरेपर्यंत तुम्ही तुमच्याही सात पिढ्या जातील, माझ्याही सात पिढ्या जातील, तरी ते यूट्यूब कधीच बंद होणार नाही, एवढं तर मला कळतं आहे. ठीक आहे. आणि राहू दे, मला बिझनेस करायला लागू दे, जॉब करायला लागू दे, काही करायला लागू दे, तू कशाला लोड घेते बाई? दरवेळेस तू निगेटिव्ह कमेंट करते ना, त्याच्यामुळे मी तुला बोलते. ठीक आहे. ते इथून पुढं निगेटिव्ह कमेंट करू नको. नसतील आवडत व्हिडिओ तर तू ब्लॉक करून टाक, पण वाईट काही बोलू नको बाई. जगू दे आम्हाला, तू बी जग सुखानी. खूप सोपं आहे एकटं असं राहून बघ, मग लेकरं सांभाळून बघ, मग तुला कळल जरा. कोणाचा सपोर्ट नको घेऊ, स्वतःच्या दमावर कर सगळं, मग कळल जरा. चबर चबर करणं लय सोपं आहे. तर चला मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. आता मी येते लाईव्हला, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.